शिक्षक ज्ञानदानाचं कार्य करणारे समाजाचे खरे शिल्पकार, प्रथम महापौर भगवान फुलसौंदर. शिक्षक करत असलेले ज्ञानदानाचे कार्य, निष्ठा व नवीन पिढीला योग्य दिशा, मूल्यांचे शिक्षण यामुळेच एक मजबूत पिढी निर्माण होते. डिजिटल युगात शिक्षकांचं महत्त्व आजही तितकंच महत्त्वाचं आणि अबाधित असून तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून ते ज्ञान अधिक प्रभावीपणे पोहोचवतात. म्हणूनच शिक्षकांना गुरुस्थानी मानले जाते आणि अशा शिक्षकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. याच भावनेतून प्रभाग क्रमांक 14मध्ये प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांच्या वतीने ज्ञानदानाचं कार्य करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान आणि गुणगौरव सोहळा नक्षत्र लॉन या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी मोठ्या संख्येत आजी माजी शिक्षक, शिक्षिका उपस्थित होत्या. या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी अनेक शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त करत प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांच्या कामाचे कौतुक केले. तर राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक मकरंद खेर सर यांनी अनेक आठवणींना उजाळा दिला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. या सन्मानाने उपस्थित आजी माजी शिक्षक भारावून गेलेत. प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांनी जिवंत माणसात देव पहा, हाच खरा स्वर्ग आहे, असं म्हणत प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांनी आपल्या दिलखुलास शैलीत आपल्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी व्यासपीठावर योग शिक्षक अविनाश ठोकळ, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक मकरंद खेर सर, शिक्षिका दगडे मॅडम, जिल्हा परिषदेचे Mane sir, Patwa sir, Gugale sir, Babar sir आदी उपस्थित होते. पाहुयात हा नयनरम्य सोहळा.
खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांमुळं आम्ही घडलो आणि बिघडलो, परंतु तुम्ही मला जास्तच घडवलं आणि माझी एवढी स्तुती केली, मला ते मला सहन व्हायला असं झालं. परंतु ठीक आहे, काय हरकत नाही. म्हणजे शब्द वेळ संवादून दुसऱ्या वेळेला अनुवादू अशी माझी परिस्थिती झाली. काय बोलावं आणि कसं बोलावं, परंतु तुम्ही सगळे माझे शिक्षक, तुमच्या उपकारातून, तुमच्या ऋणातून मी कधीच मुक्त होणार नाही. मी कायम तुमच्या ऋणातच राहणार आहे. आणि इथं व्यासपीठावर असे व्यक्ती आहेत, समोर बसलेले असे व्यक्ती आहेत, यांनी सगळ्यांनी मला घडवलेले. आमचे ठोकर सर आहे, यांनी रामदेव बाबाला इथं आणलं, साळुंके साहेब, ठोकर सर, आणि त्या रामदेव बाबाला आमचा परिसरच एकदम म्हणजे आरोग्यमय झाला. या माने सरांनी SSYला आम्हाला नेलं, बुरुडेला, साहेबराव बुरुडेला आम्हाला, आम्ही तिकडेच रमलो. म्हणजे आम्ही जिथं जातो तिथे रमतो. आता आपल्या इथं आपल्या नगरमध्ये असे लोक आहेत की त्यांचे कोणी फ्लेक्स लावत नाही, त्यांना कोणी बोलत नाही. परंतु इथं आमचा बाळू उबाळे आणि शिवाजी उबाळे, एक महत्वाची घटना सांगतो, इथं व्यासपीठावर बोलणं खूप मला आवश्यक वाटतं. आमच्या परिसरात कोणाची मयत झाली तर त्यांच्या घरच्यांना आणि त्या परिसरातल्या लोकांना न्यायला 50 सीटरच्या 2 बस अमरधामपर्यंत हा माणूस फुकट देतो. आजपर्यंत कुठं त्याची नोंद झाली नाही. आणि म्हणून तोही आमच्यासाठी शिक्षक आहे, त्याच्या त्यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही बोलवतो. तसंच दुसरं माने सर हे इंजिनियर आहेत, जिल्हा परिषदचे डेप्युटी इंजिनियर आहेत, परंतु गेल्या 5 वर्ष 10 वर्षापासून हा माणूस समाजाचं व्यवस्थापन, समाजाचे कुटुंबातले बिघडलेले कुटुंब चांगले करण्याचं खऱ्या अर्थानं काम SSYच्या माध्यमातून करतात. आजच आम्ही तिथे त्यांच्या हाताने जमलेला एक विवाह पाहिला आणि अतिशय सुंदर काम ते या ठिकाणी करतायत, त्यांचंही मी या ठिकाणी कौतुक करतो. ठोकळ सरांचं तर तुम्ही ऐकलेलंच आहे. हे सगळं कुटुंब, त्यांच्या मिसेस असतील, त्या असतील, दगडे मॅडम असतील, हे सगळे सगळ्यांना बोलावतात. म्हणजे आम्हाला तर करतात, सगळ्यांसाठीच करतात. त्यांना खरं म्हणजे जेवढे वेळ आहे तेवढे धन्यवाद आहे. आमच्या मुंदडा मॅडम पण रोज इथं असतात. त्याच्यानंतर अजून एक विषय आहे इथे, हे मिलापचंदजी पटवा आनंद ऋषीजी हॉस्पिटल जवळ ज्या ज्या 4-5 जिल्ह्यातून गोरगरीब लोक येतात आणि त्यांच्यासाठी 10 रुपयात नाश्ता आणि 20 रुपयात जेवण द्यायचं काम हा सद्गृहस्थ करतायत. हे खरं देव, या पृथ्वीवरचे खरे देव हे. आपण म्हणतो मी स्वर्ग पाहिला, मी नरक पाहिलं. कोणता स्वर्ग? अरे जिवंत माणसात देव पाहणं ह्याच खरा स्वर्ग आहे. अरे गाडगे महाराजांनी स्वच्छतेत पाहिलं, नामदेव महाराजांनी कुत्र्यात पाहिलं, एकनाथ महाराजांनी गाढवात पाहिलं, आम्ही तर शिक्षकात पाहिलं, यांनी घडवलं आम्हाला. हेच आमचे देव आणि हाच आमचा स्वर्ग आहे. शिंदे सरांनी सांगितलं मागाशी, अरे माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस एक पद मिळालं आणि म्हणून हे सगळं करू शकलं. आणि ह्या पद देण्यामागेही तुम्हीच होते. खरं म्हणजे पायाचे दगड तुम्ही आहेत. मला जरी वरती झेंड्यावर बसवलं असेल तर खरे पाया तुम्ही आहेत. तुमच्यामुळं घडलं. कारण आमचे वडील साधे शेतकरी, त्यांना या गोष्टीचं काही अजिबात नाही आणि त्याच्यामुळे ते त्यांचं घर, त्यांची शेती, ते सावता महाराज आहेत दुसरे. सकाळी देवळात, दुपारी वावरात, अशी परिस्थिती आहे त्यांची. आणि त्यांच्यामुळं आम्ही घडलो. केर सरांसारखे, चव्हाण सरांसारखे, आव्हाड सरांसारखे, कोणाचे नावं घ्यायची, सगळेच बापूसाहेब असतील, बाबर सर असतील, गुगळे सर असतील, हे सगळे लोक खरं म्हणजे इथं पृथ्वीतलावरचे तुम्ही सगळे देव आहात आणि या देवांना साष्टांग दंडवत करण्याचा योग मला या ठिकाणी मिळाला. तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही या कार्यक्रमाला आला. हा कार्यक्रम काय फुलसौंदर परिवाराचा नाही, हा नक्षत्र परिवाराचा कार्यक्रम आहे आणि हे नक्षत्र हे सर्वांसाठी आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण आला, असंच प्रेम आमच्यावर राहू द्या, आमच्या परिवारावर राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.